नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत पार्ट फर्स्टचा chapter number three, chemical reaction and equation, बरोबर की नाही? तर आता केमिकल रिॲक्शन आणि इक्वेशनमध्ये जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत त्यांचं आज आपण डिस्कशन करणार आहोत की कोणते असे टॉपिक्स आहेत की त्यांचा आपण जर व्यवस्थित अभ्यास केला तर ते आपल्याला युजफुल राहतील बोर्डच्या एक्झामसाठी, बरोबर की नाही? तर फर्स्ट आहे केमिकल रिॲक्शन. केमिकल रिॲक्शनच्या डिफाईन पण येऊ शकते आणि एक्सप्लेनेशन पण विचारलं जाऊ शकते. त्याच्यानंतर आहे रायटिंग अ केमिकल इक्वेशन्स, बरोबर की नाही? तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतात की केमिकल इक्वेशन राईट करायला विचारले जाऊ शकतात. त्याच्यासोबत खूप इम्पॉर्टंट असा टॉपिक आहे बॅलन्सिंग अ केमिकल इक्वेशन, बरोबर की नाही? म्हणजे केमिकल इक्वेशन्स आहेत ते आपल्याला काय करायला सांगू शकतात की बॅलन्स करायला सांगू शकतात. जर इक्वेशन दिलेलं असेल ते इक्वेशन बॅलन्स करायला मोस्ट ऑफ टाइम हा क्वेश्चन विचारला जातो की इक्वेशन काय करायला लावतात, बॅलन्स करायला सांगतात, बरोबर की नाही? आता त्याच्यानंतर काय आहे टाइप्स ऑफ केमिकल रिॲक्शन्स. आता हे फोर टाइप्स आहेत केमिकल ऑफ केमिकल रिॲक्शनचे, हे फोर टाइप्स आहेत. अं, याच्यामध्ये एक किंवा दोन टाइप्स तरी विचारले जातात म्हणजे जातातच. तर फर्स्ट टाईप आहे कॉम्बिनेशन रिॲक्शन, बरोबर की नाही? अं, त्याच्यानंतर day decomposition reaction, displacement reaction आणि डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. आता ह्या फोर टॉपिकमध्ये एक तर काय विचारलं जाऊ शकते, एक तर आपल्याला डिफाईन विचारलं जाऊ शकते. डिफाईन नंतर अं, आपल्याला त्यांच्यामध्ये डिस्टिंग्विश बिट बिटवीन विचारलं जाऊ शक- शकतं, म्हणजेच काय डिफरन्स विचारला जाऊ शकतो. अं, कोणत्याही दोन रिॲक्शन्स घेऊ त्याच्यामध्ये डिस डिफरन्स विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर डिफाईन विचारली जाऊ शकतो किंवा त्याच्यावरती क्वेश्चन आन्सर पण विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे ह्या चॅप्टरमध्ये एक तर balancing balancing equation, equation balance करणं आणि त्याच्यानंतर हे चार टॉपिक फार महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर हा सुद्धा हंड्रेड पर्सेंट विचारला जाणारा question, endothermic and exothermic process, बरोबर की नाही? एंडोथर्मिक आणि एक्झोथर्मिक प्रोसेसमध्ये काय विचारलं जातं, एक तर यांच्या डिफाईन विचारतात, नाहीतर यांचा डिफरन्स विचारला जातो. यांचा डिफरन्सच मोस्ट ऑफ टाइम यांचा काय विचारला जातो, डिफरन्स विचारला जातो. त्याच्यानंतर आहे आपलं six point factor affecting chemical equations, बरोबर की नाही? अं, कोणते फॅक्टर अफेक्ट करतात केमिकल इक्वेशन्सचे, ते फॅक्टर सुद्धा आपण स्टडी करणं खूप गरजेचं आहे. आणि नंतर last but not the least oxidation and reduction, बरोबर की नाही? हे दोन याच्यावरती एक याच्यामध्ये एखाद्यावरती डिफाईन विचारली जाऊ शकते. हे खूप इम्पॉर्टंट असे टॉपिक आहे. आपण यांचा पूर्ण चॅप्टर करण्यापेक्षा की फक्त जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत असे जरी पाहिले, एवढ्या टॉपिकचा जरी अभ्यास केला तरी आपल्याला हे फार युजफुल राहील. आपण आता पाहूया फोर्थ चॅप्टर.
आपला नेक्स्ट चॅप्टर आहे fourth chapter, effect of electric current, बरोबर की नाही? त्याच्यामध्ये जे आपले इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते आहे magnetic effect of electric current. First first point म्हणजेच की मॅग्नेटिक इफेक्ट का इम्पॉर्टंट आहे, तो कसा इफेक्ट करतो इलेक्ट्रिक करंटवर. पूर्ण चॅप्टरच याच्यावरती बेस आहे की मॅग्नेटिक इफेक्ट कसा करंटवरती परिणाम करत असतो, की त्याचा काय रोल आहे, तेच विचारलं जातं. त्याच्यानंतर खूप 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 वेळा विचारला जाणारा प्रश्न काय आहे? राईट हँड थंब रूल, बरोबर की नाही? तुम्ही अनेक प्रश्नपत्रिका प्रिव्हियस इयरच्या बघितल्या तर याच्यावरती ह्या चॅप्टरवरती जास्त क्वेश्चन विचारले जातात की राईट हँड थंब रूल खूप इम्पॉर्टंट आहे असं भरपूर जणांनी सांगितलं पण असेल आणि खूप वेळा याच्यावरती प्रश्न विचारला जातो. त्याच्यामुळे ह्या चॅप्टरमधील हा question very I M P आहे, खूप इम्पॉर्टंट असा आहे की राईट हँड थंब रूल. त्याच्यानंतर आहे की फ्लेमिंगचा लेफ्ट हँड रूल आणि मला असं वाटतं अजून एक आहे फ्लेमिंगचा राईट हँड रूल, बरोबर की नाही? याच्यामधील कोणताही एक क्वेश्चन, कोणताही एक रूल विचारला जाईल. एक तर फ्लेमिंगचा राईट हँड रूल विचारला जाईल किंवा फ्लेमिंगचा लेफ्ट हँड रूल विचारला जाईल. म्हणजे ते कसे वर्क करतात, त्यांचं कार्य कसं आहे याच्यावरती विचारलं जाऊ शकते. त्याच्यानंतर आपला नेक्स्ट टॉपिक आहे इलेक्ट्रिक मोटर, बरोबर की नाही? इलेक्ट्रिक मोटर सुद्धा खूप महत्वाचा आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, बरोबर की नाही? आणि आपलं नंतरचा टॉपिक आहे गॅल्व्हॅनोमीटर. गॅल्व्हॅनोमीटर कसं वर्क करतं, कसं कार्य करतं हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं, बरोबर की नाही? आता त्याच्यानंतर आहे फ्लेमिंगचा राईट हँड रूल. आता झाला आपलं फ्लेमिंगचा लेफ्ट हँड किंवा राईट हँड, ह्या दोन्हीपैकी एक कोणताही विचारला जाऊ शकतो, म्हणून दोन्हीही करणं फार गरजेचं आहे. राईट हँड थंब रूल, फ्लेमिंगचा left hand ru right hand rule, left hand rule, बरोबर की नाही? ह्या दोन्हीपैकी एक कोणतं तरी विचारलं जाईल. आणि नंतर आहे एसी आणि डीसी करंट, बरोबर की नाही? अल्टरनेटिंग अल्टरनेटिंग करंट आणि डायरेक्ट करंट कुठे यूज केलं जातं? अल्टरनेटिंग करंट, डायरेक्ट करंट आहे की नाही? त्याचा यूज काय आहे तर याचं की डिफाईन्स, बरोबर. त्याच्यानंतर याचं डिफरन्स सुद्धा विचारलं जातं. त्याच्यानंतर आहे लास्ट टॉपिक आपला इलेक्ट्रिक जनरेटर, बरोबर की नाही? आता आपण किती ऑलमोस्ट फक्त नाईन टॉपिक आहेत, ते जरी आपण केले तरी आपलं पूर्ण चॅप्टरची रिव्हिजन होते. पूर्ण चॅप्टरमध्ये जे जेवढे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत हे खूप चांगल्या प्रकारे जरी तुम्ही केले ना तर तुमची एक्झामच्या दृष्टीने एकदम उत्तम तयारी तुम्ही करू शकता. तर आपला फिफ्थ चॅप्टर आहे हीट, बरोबर की नाही? हीट या टॉपिकवरती एकदम स्मॉल चॅप्टर आहे आणि काही सफिशियंट असे छोटे छोटे टॉपिक्स आहेत, तेवढे जरी आपण केले ना तर खूप असं युजफुल राहील. लेटेंट हीट फर्स्ट टॉपिक आहे हा, याची डिफाईन येऊ शकते. त्याच्यानंतर आहे ॲनोमिलियस बिहेवियर ऑफ वॉटर, पाण्याचंच असंगत आचरण, म्हणजे पाण्याचं असंगत, पाणी कसं आपलं की असंगत आचरण दाखवते, ते विचारलं जाऊ शकतं. याच्यावरती गिव्ह सायंटिफिक रिझन पण येतं. त्याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला डिफाईन येऊ शकते. ड्यू पॉईंट अँड ह्युमिडिटी याच्यावरती सुद्धा तुम्हाला डिफाईन विचारली जाऊ शकते किंवा याच्यावरती आन्सर the फॉलोइंगमध्ये क्वेश्चन येऊ शकते किंवा गिव्ह सायंटिफिक रिझनमध्ये याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतात. आता युनिट ऑफ हीट, हीटचं युनिट काय आहे, कशामध्ये हीट कॅल्क्युलेट केली जाते, बरोबर की नाही, ते सुद्धा विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी याची डिफाईन आहे, याची डिफाईन विचारली जाऊ शकते. त्याच्यानंतर याच्या प्रिन्सिपल्स आहेत हीट एक्सचेंज, याचे प्रिन्सिपल विचारले जाऊ शकतात आपल्याला की हीट एक्सचेंज कशी केली जाते. दोन वेगवेगळे फॅक्टर्स असतील, एक समजा हीट आहे, एका याच्यामध्ये हीट नाहीये तर ते कशा प्रकारे एक्सचेंज होते, कशा प्रकारे हीट एक्सचेंज केली जाते, हीटचं प्रिन्सिपल विचारला जाऊ शकतो. आणि मला असं वाटतं की हीट मेजरमेंट सुद्धा एक टॉपिक आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हीट मेजरमेंट कशी केली जाते हे विचारलं जाऊ शकतं. जरी आपण एवढं जरी केलं तरी आपण एकदम उत्तम प्रकारे अभ्यास आपला होऊ शकतो. आपला जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. अजून इन्फॉर्मेशन काही हवी असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा. Thank you.